मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. काय चाललंय? झाला का चहा पाणी सकाळचा? आणि माझी पण आता निघायची तयारी आहे. हे बघा, चूल पेटून पाणी ठेवलं आहे आंघोळीला चुलीवर. मस्त जाळ लागलाय बघा. आणि इकडं सगळं झाडून दुडून घेतलंय. बकऱ्या तिकडं बांधल्यात, बकऱ्याचे पिल्लं तिकडं दूध पितात. म्हटलं सकाळी सकाळी आवराव निघावं. आता 7 वाजलेत, उशीर झालाय. आणि त्याच्यात आईचं अचानक दुखायला लागलं. आभाळ आलंय, पावसाचं वातावरण झालंय. दाखवते तुम्हाला. झाडून घेतलं इकडचं सगळं. हे बघा, दूध पिते इकडं आईकडं त्यांच्या. हिला पण 1-2 महिन्यांनी पिल्लू होणार आहे आता हिला पण. सकाळचं छान असं वातावरण, आभाळ आलेलं आहे बघा किती. आता पाऊस येईल. आणि निघायचं आहे आता. पहिला आईला दवाखाना करते आणि मग निघणार तिथून पुढं मी. शांत वातावरण सगळं मस्त गावचं, भारी वाटतंय पावसाळ्यात बरं का. मस्त वातावरण झालेलं आहे, हिरवंगार सगळीकडं. चला आवरते मी आता, आंघोळ वगैरे करून घेते. पाणी तापत आहे इकडं. रात्रीतून थंडी ताप चालू झाली, हातपाय दुखायला लागले, चमकायला लागले. बसली घरात, उठली नाही अजून. 5-6 भाकरी केल्या गॅसवर उठून. मला सोबत होत्या आणि 1-2 संघ न्यायला, आणि त्यांना करून ठेवल्या भाकरी.
आवरते आता पटकन. तर हाय सगळ्यांना, चला झाली आता तयारी माझी आणि निघते आता. आता घरीच उशीर झाला आहे, 8 वाजले तिथंच. तर जातो आता, पहिला आईला दवाखान्यात घेऊन जाते, तिला सलाईन वगैरे लावते आणि मग तिथून पुढं मी जाईल आता. काय करा, असं टाकून पण जाता येत नाही ना, ते बरंच वाटत नाही तिला, काय करावं. रात्रीच अचानक तिला एक एकच असं कसं तरी व्हायला लागलं, दिसत नाही व्यवस्थित. चहा वगैरे घेतला आहे मी, नाश्ता वगैरे नाही केला आता काही. हो आता नंतरच, पहिला आईचा दवाखाना महत्त्वाचा, आपल्याला दवाखाना करायचा आहे. त्याच्यानंतर मग नाश्ता वगैरे जेवण वगैरे करीन मी कुठेतरी नंतर गाडी थांबल्यावर. तर चला, व्यवस्थित काही दिसत नाही तुम्हाला, निघते मी आता. कसे व्हिडिओ वाटते सांगा नक्की, गावचे आवडलेत का तुम्हाला सांगा, कमेंटमध्ये सांगा नक्कीच. हे असं घर आहे इकडचं, मी आले इकडं कडीपत्त्याच्या झाडाकडं. तर चला मग बोलते नंतर आता. बघा इकडं पिल्या झोपलाय, बांधलंय त्याला, रात्रंदिवस बांधूनच असतंय. पिल्या पिल्या ए ए ए ए ए ए ए काय बरं बरं असंच पाहिजे. पिल्या काय रे, कसं बांधलाय आता? हे इकडं गोर बरं साखळदंड आणला आता बांधायला. लय त्रास देतोय लोकांना, दुसऱ्यांना, जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना. हे 8 वाजलेत आता. नंदूभाऊला केलाय फोन, येतोय गाडी घेऊन, मग गाडीवर जातो. लय उशीर झाला आता, मला उशीर होईल लय जायला. आता काय करावं, जेवढा 11-12 वाजते मला वाटतं घरी जाऊस तर. आता पहिला आईचा दवाखाना वगैरे करून मग तिला घरी भाऊ घेऊन येईन, मग मी जाईन पुढं तशीच. लता अक्कांती आहे का नाही घरी काय माहिती. लता अक्कांती गेले वाटतं कुठेतरी. पिल्या काय करतं रे? हे गेले वाटतं कुठेतरी, लता अक्कांती नाही येत घरी.
गेले लोक कुठेतरी गेले, आपले शेजारी लता अक्का ते. काय रे, काय होतं तुला? इकडे गोर एक ते आजारी आहे, असं दुखतंय, लांब बांधलं ते तिकडं. लय आभाळ आलंय, पावसाचं लय वातावरण झालंय बघा आता. कढीपत्त्याचं झाड केवढे मोठंचे मोठंच. तर चला, व्हिडिओ कसा वाटतोय सांगा नक्कीच. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला कमेंटमध्ये सांगा कसे वाटते व्हिडिओ. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मी निघाले आता, आई झोपली घरामध्ये, नंदभाऊ येतोय गाडी घेऊन. तर तोपर्यंत म्हटलं चला व्हिडिओ काढते, बोलते. पेरूचं झाड एवढं मोठं, पेरू आलेत पण छोटे छोटे पेरू आहेत त्याला. इकडचे नारळाचं झाड आणि इकडून हा घराचा पाठीमागची साईड आहे इकडची. हे आपले एक शेजारी मुक्ता अक्का ते लांब आहेत जरा थोडेसे. हे असा परिसर आहे सगळा इकडचा. चला म्हणलं व्हिडिओ काढते तोपर्यंत येतोय नंदभाऊ गाडी घेऊन. तुरीचे झाडं असे आलेत, झाडं म्हणजे तुरी लावलेल्या आल्यात. आता त्याच्यामध्ये आज आऊत हाकायचं आहे अजून, कधी हाकतात काय माहिती आता. चिखल आहे इकडं. चला जाते बाहेर, चिखल आहे सगळं इकडं. तुरीचे झाडं जळून गेले वाटतं, हे बघा आळी लागली वाटतं याला, जळाले 2-3 झाडं हे इकडं.
पेरूच्या झाडावर पण आळी आली वाटतं. हे बघा पानं तोडलेत, पेरू आलेत छोटे छोटे, काल पण तुम्हाला दाखवलेत. हे बघा कच्चे आहेत अजून, बारीक आहेत असे. हे कारल्याचं येल, कारल्याचा वेल आहे हा. कारले आलेत का पण? ए पिल्या कसं काय सुटला, गेला पळून, आपोआप सुटला का? पळून गेला सुटून, साखळदंडाने बांधला होता. कारले आले का नाही अजून? आलेत एक दोन कालवण केले वाटतं आईनं कारल्याचे, तोडले होते. आले छोटे छोटे आलेत, हे बघा असे आलेत कारले, छोटे छोटे आलेत. एक हाय मोठं इथं आहे बघा, हे बघा आलेत कारले, पण पिवळं झालंय का काय खराब झालंय. हे बघा असे आलेत छोटे. चला आवरते, निघते आता, कंटाळा आलाय लय माझा, आता काय करू. बकरी काय करते, बकरी खाती गवत इथं. बकरीचे पिल्लं आता घरामध्ये घेऊन गेले, झाकून ठेवलेत. बाहेर मोकळे सोडले तर कुत्र्याची भीती वाटते ना, कुत्रे घेऊन जातात. काय ग बकरी बाई कशी बघती, काय करते. तर चला निघते. ते आता 2 दिवस सुट्टी कशी निघून जाते माहिती पडत नाही. आणि कोणची कामं म्हणजे आपल्याला करायचे जे असतील त्याला सुट्टी पाहिजे, एका दिवसात काही ते होत नाहीत. मग नियोजन आपण करून येतो, एका दिवसात काम झालं पाहिजे, लवकर झालं पाहिजे, पण त्याला काहीतरी अडचण येतच असतात. असं असतं, आपण म्हणतो तसं कधीच होत नाही ते, काही ना काही अडचणी चालूच असतात. काय करायचं, वैताग डोक्याला.
तर चला, ठेवते आता, निघते. म्हणे काय ग, येते का माझ्यासोबत? येते का मुंबईला? चल, येते का? चालले मुंबईला, येते? चल. ऐ, येते का ग मुंबईला? हां, चल ना, चल चल, तू घेऊन जाते, चल चल. तर चला, ठेवते आता, जाते.